नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जिल्हा यावरती आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले आहेत ते पाहणार आहोत. तर येणाऱ्या सर्व एक्झामसाठी किंवा पोलीस भरती 2024साठी तसेच इतर ज्या सरळ सेवा भरती आहे त्यासाठी पुणे जिल्ह्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे आज आपण अभ्यासणार आहोत. तर तुम्ही देणाऱ्या परीक्षांसाठी याचा खूप फायदा होणार आहे. यावरून तुम्हाला लक्षात येईल की जिल्ह्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पुणे जिल्ह्याचे मुख्य ठिकाण टिंबटिंब होय. तर म्हणजे या ठिकाणी विचारलेले आहे की पुणे जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर आहे पुणे, पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट आहे, पुणे जिल्ह्यात एकूण तालुके टिंबटिंब आहेत. तर किती आहेत पुणे जिल्ह्यामध्ये एकूण तालुके? तर 14 तालुके आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, पुणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ टिंबटिंब चौरस किलोमीटर एवढे आहे. किती आहे पुणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ बघा, तर 15,643 चौरस किलोमीटर आहे पुणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ. पुणे जिल्ह्याच्या टिंबटिंब सीमेवर हरिश्चंद्र डोंगर आहे. तर उत्तर सीमेवर आहे. बघा, पुणे जिल्ह्याच्या उत्तर सीमेवर हरिश्चंद्र डोंगर आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. बघा, कोठे आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे मुख्यालय? तर पुणे या ठिकाणी आहे. पुणे जिल्ह्याच्या डोंगराळ भागात पाऊस टिंबटिंब पडतो. बघा, डोंगराळ भागामध्ये कसा पाऊस पडतो पुणे जिल्ह्यातील? तर जास्त पाऊस पडतो. नेक्स्ट आहे, संचालक महिला व बालकल्याण संचालनालय महाराष्ट्र राज्य मुख्यालय कोठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पुणे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा की पुणे जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्याही जिल्ह्यामध्ये जे मुख्यालय आहेत किंवा एखाद्या संस्था आहेत त्याबद्दल प्रश्न विचारले जातात. तर बघा, या ठिकाणी काय विचारले की संचालक महिला व बालकल्याण संचालनालय महाराष्ट्र राज्य मुख्यालय कोठे आहे? तर बघा, पुणे या ठिकाणी आहे. टिंबटिंब ही पुणे जिल्ह्यातील मुख्य नदी आहे. तर भीमा नदी आहे पुणे जिल्ह्यातील मुख्य नदी, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर असणार आहे. पणन संचालक महाराष्ट्र राज्य टिंबटिंब येथे आहे, तर पुणे या ठिकाणी आहे. पुणे जिल्ह्याच्या टिंबटिंब सह्याद्री पर्वताचा उंच भूभाग आहे. बघा, पुणे जिल्ह्याच्या कोणत्या बाजूस सह्याद्री पर्वताचा उंच भूभाग आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पश्चिमेस. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेच्या साईडला सह्याद्री पर्वताचा उंच भूभाग आहे. टिंबटिंब शहर मुळामुठेच्या संगमावर आहे. बघा, कोणते शहर आहे मुळामुठेच्या संगमावर? तर पुणे हे शहर आहे मुळामुठी नदीच्या संगमावर वसलेले.
संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य सेंट्रल बिल्डिंग टिंबटिंब येथे आहे. तर पुणे या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. संचालक नगर रचना महाराष्ट्र राज्य टिंबटिंब येथे आहे. तर पुणे या ठिकाणी आहे. पुणे जिल्ह्यात टिंबटिंब हे डोंगर आहेत. बघा कोणते डोंगर आहेत, तर यामध्ये यापैकी सर्वच हा पर्याय बरोबर आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये शिंगी व तसुबाई, पुरंदर, ताम्हिणी व अंबाला हे सर्व डोंगर आहेत. नेक्स्ट आहे व्यवस्थापकीय संचालक पश्चिम महाराष्ट्र विकास महामंडळ मर्यादित कार्यालय टिंबटिंब येथे आहे. तर याचे योग्य उत्तर आहे पुणे या ठिकाणी. अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ टिंबटिंब येथे आहे. तर हेही पुणे याच ठिकाणी आहे. शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य प्राथमिक सेंट्रल बिल्डिंग टिंबटिंब येथे आहे. तर याचे योग्य उत्तर पुणेच आहे. पर्याय क्रमांक 1 बरोबर असणार आहे. साखर आयुक्त महाराष्ट्र राज्य मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. तर पुणे या ठिकाणी आहे. आयुक्त पशुसंवर्धन मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. तर हे सुद्धा पुणे याच ठिकाणी आहे. संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ कार्यालय टिंबटिंब येथे आहे. तर पुणे या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी म्हणजेच यशदाचे मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. तर पुणे या ठिकाणी आहे यशदाचे मुख्यालय. टिंबटिंब व नीरा नद्यांचा संगम नीरा नरसिंहपूर जवळ होतो. तर बघा कोणता नदीचा नीरा नदीशी संगम होतो नरसिंहपूर या ठिकाणी, तर भीमा नदी आणि नीरा नदीचा. सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य टिंबटिंब येथे आहे. तर पुणे या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे हवेली तालुका व पुणे शहर तालुका या दोन्ही तालुक्यांचे मुख्य ठिकाण टिंबटिंब होय. तर कोणते आहे मुख्य ठिकाण? तर पुणे हे आहे. पुणे जिल्ह्यात सह्याद्री पर्वताच्या उंच भूभागात टिंबटिंब हे उंच शिखर आहे. बघा कोणते शिखर आहे, तर याचे उत्तर आहे यापैकी सर्वच, म्हणजे पुणे जिल्ह्यातील सह्याद्री पर्वताच्या उंच भूभागामध्ये हरिश्चंद्र, तसुबाई व भीमाशंकर आणि शिंगी ही सर्व उंच शिखरे आहेत. पुणे जिल्ह्याच्या डोंगराळ भागात टिंबटिंब हे घाट आहेत. याचे उत्तर बरोबर आहे की यापैकी सर्वच आहे. म्हणजे पुणे जिल्ह्याच्या डोंगराळ भागामध्ये बोर किंवा खंडाळा घाट आहे, वरंधा माळशेज घाट आहे आणि नाणे घाटी आहे. नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. तर पुणे या ठिकाणी आहे. पुणे जिल्ह्यात प्राकृतिक विभाग टिंबटिंब हे आहेत. बघा पुणे जिल्ह्यामध्ये कोणते प्राकृतिक विभाग आहेत, तर यापैकी सर्वच हा ऑप्शन बरोबर आहे, कारण पुणे जिल्ह्यामध्ये पश्चिमेकडील डोंगराळ प्रदेश आहे, टेकड्यांचा उंच सकल प्रदेश आहे, तसेच पूर्वेकडील पठारी प्रदेशही आहे. संचालक शासकीय परीक्षा मंडळ टिंबटिंब येथे आहे. तर पुणे या ठिकाणी आहे. टिंबटिंब नदी भीमाशंकर येथे उगम पावते. तर भीमा नदी भीमाशंकर या ठिकाणी उगम पावते.
नेक्स्ट आहे, मुळा, मुठा व नीरा या टिंबटिंबच्या उपनद्या आहेत. तर भीमा नदीच्या उपनद्या आहेत या मुळा, मुठा व नीरा. पुणे जिल्ह्याच्या मध्यभागातून टिंबटिंब नदी वाहते. तर भीमा नदी वाहते. नेक्स्ट आहे, टिंबटिंब ही पुणे जिल्ह्यातील थंड हवेची ठिकाणे आहेत. तर याचे उत्तर आहे लोणावळा व खंडाळा. तर लोणावळा व खंडाळा ही पुणे जिल्ह्यातील थंड हवेची ठिकाणे आहेत. टिंबटिंब ही निरेची उपनदी आहे. तर बघा, करा ही नदी आहे निरेची उपनदी. पुणे जिल्ह्यात टिंबटिंब या नद्या आहेत. तर याचे उत्तर आहे यापैकी सर्वच, म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये मांडवी व पुष्पावती, इंद्रायणी, भामा, पवना व मुळामुठा या सर्व नद्या आहेत. पवना नदी टिंबटिंब नदीची उपनदी आहे. तर मुळा या नदीची उपनदी आहे पवना नदी. टिंबटिंब नदी मुळा नदीस पुणे येथे येऊन मिळते. तर मुठा ही नदी पुणे या ठिकाणी मुळा या नदीमध्ये मिळते. पुणे जिल्ह्यात टिंबटिंब या तालुक्यांचे हवामान उष्ण आहे. बघा, कोणत्या तालुक्याचे हवामान उष्ण आहे पुणे जिल्ह्यातील? तर यापैकी सर्वच हा पर्याय बरोबर आहे, कारण शिरूर, दौंड, बारामती आणि इंदापूर या सर्व तालुक्यांमध्ये हवामान उष्ण आहे. कुकडी, मीना या टिंबटिंब नदीच्या उपनद्या आहेत. तर घोड नदीच्या उपनद्या आहेत कुकडी आणि मीना. पुणे जिल्ह्यात टिंबटिंब या तालुक्यात पाऊस जास्त पडतो. बघा, कोणत्या तालुक्यामध्ये जास्त पाऊस पडतो? तर याचे योग्य उत्तर आहे यापैकी सर्वच, म्हणजे मावळ, मुळशी, वेल्हे, भोर आणि आंबेगाव या तालुक्यांमध्ये जास्त पाऊस पडतो पुणे जिल्ह्यातील. टिंबटिंब शहराला खडकवासला धरणातून पाणी पुरवठा केला जातो. तर पुणे या शहराला खडकवासला धरणातून पाणी पुरवठा केला जातो. पुणे जिल्ह्यात टिंबटिंब या तालुक्यात पाऊस कमी पडतो. बघा, कोणत्या तालुक्यामध्ये? तर यापैकी सर्वच हा ऑप्शन बरोबर आहे, कारण दौंड, बारामती, इंदापूर, शिरूर या तालुक्यांमध्ये कमी पाऊस पडतो. नेक्स्ट आहे, पुणे जिल्ह्यात पश्चिम भागातील टिंबटिंब या तालुक्यात वने आहेत. तर बघा, कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर याचे उत्तर आहे 1 व 2 पर्याय बरोबर, म्हणजे हवेली आणि पुरंदर हे पुणे जिल्ह्यातील पश्चिम भागातील तालुक्यांमध्ये वनांचे प्रमाण जास्त आहे. टिंबटिंब येथील वनात शेकरू ही मोठी खार आढळते. तर भीमाशंकरच्या वनांमध्ये आढळते शेकरू ही मोठी खार. तर शेकरू हे आपल्या महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. नेक्स्ट आहे, पुणे जिल्ह्यात ज्वारीचे पीक टिंबटिंब या तालुक्यात जास्त होते. तर बघा, यापैकी सर्वच, म्हणजे इंदापूर, दौंड, शिरूर, बारामती आणि पुरंदर या तालुक्यांमध्ये ज्वारीचे पीक घेतले जाते. नेक्स्ट आहे, पुणे जिल्ह्यात टिंबटिंब या तालुक्यात तांदळाचे पीक जास्त होते. तर याचे यापैकी सर्वचे उत्तर बरोबर आहे. मावळ, मुळशी, भोर, जुन्नर, खेड आणि वेल्हे या तालुक्यांमध्ये तांदळाचे पीक जास्त घेतले जाते. पुणे जिल्ह्यात टिंबटिंब या तालुक्यात विहिरींची संख्या जास्त आहे. तर जुन्नर व शिरूर या तालुक्यांमध्ये विहिरींची संख्या जास्त आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर असणार आहे. पिंपरी चिंचवडला टिंबटिंब प्रकल्पातून पाणी पुरवले जाते. तर बघा, पवना या प्रकल्पातून पाणी पुरवले जाते पिंपरी चिंचवडला.
पुणे जिल्ह्यात टिंबटिंब या तालुक्यात बाजरीचे पीक भरपूर होते. तर याचे योग्य उत्तर यापैकी सर्वच, म्हणजे शिरूर, जुन्नर, आंबेगाव, पुरंदर व खेड या तालुक्यांमध्ये बाजरीचे पीक घेतले जाते. टिंबटिंब येथे मोरांसाठी मयुरेश्वर अभयारण्य आहे. तर याचे योग्य उत्तर आहे सुपे. तर सुपे येथे मोरांसाठी मयुरेश्वर अभयारण्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीमध्ये पुणे जिल्ह्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे आज आपण अभ्यासले. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.